नमस्कार मित्रांनो, तारणी मालिकेत फारच मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला भेटत आहे. ज्या गोष्टी सर्वांसमोर यायला नको त्या समोर आल्या आहे. ती गोष्ट कौशिकीसमोरही आली आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तारणीने किडनॅपरला पकडलं तर आहे आणि त्या किडनॅपरला चांगला धडाही शिकवला आहे. सर्व ठिकाणी एकच चर्चा चालू असते की किडनॅपरला स्पेशल युनिटने पकडला आहे आणि ती जे स्पेशल युनिटने पकडलेले व्यक्ती त्या कोण आहे. स्पेशली कौशिकीला फारच इच्छा असते त्या स्पेशल युनिटमधील व्यक्तींना भेटण्याची, कारण तिच्या इराला ज्या किडनॅपर किडनॅपरनी पकडलं होतं त्या त्याच व्यक्ती असाव्यात अशी तिची एक शंका होती. म्हणून तिने कमिशनरलाही फोन केला होता, पण काहीच हाती आलं नाही. शेवटी तारणीने कौशिकाला एक न्यूज भेटली की किडनॅपरला किडनॅपर ज्या शाळेत होता त्याच्याजवळ एक पोतराज होते. त्या पोतराजने पोतराज न्यूज चॅनलला सांगत होते की स्पेशल युनिटमधील व्यक्ती आमच्या आमच्याकडून चाबूक घेऊन गेले होते. किडनॅपरची ज्या चाबकाने धुलाई झाली तो चाबूक त्यांचाच असतो. कौशिकीला हे समजल्यानंतर ती पोतराजच्या शोध शोध घेऊन ती तिच्या घरच्या ऑफिसमध्ये बोलवते. पोतराज तिथे येताच तारणी आणि केदार गोंधळून जातात, कारण पोतराजनी आम्हाला ओळखलं तर, कारण ह्या चाबकाने ज्या चाबकाने किडनॅपरला मी मारलं होतं तो यांच्याकडूनच घेतलेला होता. तारणी इकडे केदार आणि कौश केदारला आणि तिच्या असिस्टंटला ऑफिसमध्ये बोलावून घेते. तारणी टेन्शनमध्ये येत असते. माझा चेहरा कौशिकी ताईसमोर आला तर त्यांना इराच्या किडनॅपर पकडणारी स्पेशल युनिटची व्यक्ती कोण आहे यासाठी खूपच उत्सुकता असते. खूप धडपड करत असतात, कारण पोतराजने चेहरा पाहिलेला असतो, पण तारणी तारणी आणि फतिमा यांनी चेहऱ्याला मास्क घातलेलं असतं. हे कौशिकीसमोर खूपच मोठा चॅलेंज असतं. त्यामुळे पोतराजी घरी आल्यानंतर तारणीला ओळखत नाही. कौशिकी मात्र त्यांना ऑफिसमध्ये बोलवते. तुम्ही जो चाबूक दिला होता त्या दोघींना तुम्ही ओळखता का? ते म्हणतात आम्ही ओळखताना ओळख नाही, कारण त्यांच्या चेहऱ्यावर त्यांनी मास्क घातलेला असतो. कौशिकी स्केच आर्टिस्टला बोलवते. जे काही तुम्हाला माहीत आहे, जे काही तुम्हाला आठवते तर ते तुम्ही या स्केच आर्टिस्टला सांगा, मला खूप मोठी मदत होईल असं कौशिकी म्हणते. पोतराज यांनी पाहिलेल्या ज्या काही फेस कट आहे त्यांचं वर्णन ते सांगतात. मित्रांनो, डोळे काही खूप काही सांगून जातात. स्केच पाहून कौशिकी थोडी गोंधळून गेलेली असते, कारण या मुलींना कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं. इराच्या किडनॅपरला ज्या मुलींनी पकडलं होतं तर काहीचे डोळे तिच्या तिच्यासारखे वाटत असतात. कौशिकीला आठवत आठवतंय की केदारचा आश्रमही त्या शाळेकडे आहे. केदार तारणीला बोलवतो. मास्कमुळे तारणीच्या चेहऱ्यावर लावले लावलेला असतो, त्यामुळे कौशिकीलाही कळत नाही की केदारला कौशिकी विचारते, या व्यक्ती कुठे पाहिले आहे का? केदार कौशिकीला लॅपटॉपवरील स्केच दाखवते. तेव्हा मात्र केदार पाहतो की यांनी जे वर्णन केले आहे, जे स्केच आर्टिस्टला सांगितले, हुबेहूब फातिमा आणि तारणीच आहे. कौशिकी सांगते, मला या दोघींपर्यंत पोहोचणं फारच गरजेचं आहे, कारण इराला वाचवणारी व्यक्ती पण हीच आहे. मला त्या व्यक्तींचे आभार मानायचे आहे, ती जगासमोर गरजेचं आहे. तारणी नजर चोरून तिथेच उभे असते. केदार म्हणतो, कौशिकी ताई मी प्रयत्न करतो, कारण त्यांनी खूपच ग्रेट काम केलं आहे. मित्रांनो, असेच अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.